हेरवाड व दत्तवाड परिसरात महिला व कुमारिकांनी पाणवठ्यावरून रविवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात गौरी आणल्या. चाफ्याच्या पानांमध्ये दुर्वा, आघाडा व इतर फुलझाडांच्या डहाळ्याने गौरी बनवली जाते. फुलांनी सजवलेली कळशी पाण्याने भरून घरी आणली जाते. गणेशाजवळ तिची प्रतिष्ठापना केली जाते. काही ठिकाणी गौरीच्या मुखवट्यांचा वापर करून गौराई सजवली जाते. आपलं वैवाहिक जीवन सुखमय होण्यासाठी तसेच आपल्या परिवाराला संकटापासून वाचवण्यासाठी महिला गौराईची पूजा करतात. सोमवारी गौरीपूजन आहे. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून माहेरवाशीण गौराईच्या गीताने रात्र जागवतात. पिंगा, फुगडी, काटवटखणा आदी परंपरागत खेळांनी एकमेकांची दुःख विसरून सहभागी होतात. माहेरवाशीण व संपूर्ण महिला वर्गासाठीच्या आनंदाची पर्वणी असते. मंगळवारी विधिवत गौरी व घर गौर घरगुती गणपतीचं विसर्जन होणार आहे. मराठी S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.